दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि बी एस सी कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
kankavli शहरात सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे एका बिल्डिंगवरील लोखंडी छप्पर थेट रस्त्यावर येऊन पडलं. शहरातील श्रीधर नाईक चौकात असलेल्या बिल्डिंगवरील हे छप्पर वर्दळीच्या रस्त्यावर पडलं. मात्र सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर पादचारी अथवा वाहन नसल्यानं मोठी हानी टळली. सदरच्या सात मजली इमारतीवर लोखंडी छप्पर उभारण्यात आलं होतं. काही मिनिटांच्या जोरदार वाऱ्यामुळे हे छप्पर काही वेळ हवेत होतं. तेथून ते रस्त्याच्या दिशेने येऊन रस्त्यावर पडलं. तेथील उपस्थित नागरिकांनी ही घटना पाहताच तेथील रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना थांबवलं होतं. तोपर्यंत छप्पर रेल्वे स्टेशन मार्गावरील रस्त्यावर एका बाजूला पडलं. छप्पर पडलं त्यावेळी वाहने अथवा पादचारी असते तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. सुदैवाने ही दुर्घटना टळली होती. घटनेनंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. घटनास्थळी पोलीस, नागरिक, नगरपंचायत कर्मचारी दाखल झाले होते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.